सोलापुरात पंजाब अँड सिंध बँकेची शाखा सुरू झाली असून या नवीन शाखेचा उद्घाटन समारंभ मोठ्या थाटात पार पडला.
पंजाब अँड सिंध बँकेच्या देशभरात 1610 शाखा कार्यरत असून सोलापुरात या बँकेच्या नूतन शाखेचं उद्घाटन प्रमुख अतिथी सोलापूर जिल्हा यंत्रमाग धारक संघाचे चेअरमन पेंटप्पा गड्डम यांच्या हस्ते फीत कापून आणि दीपप्रज्वलनाद्वारे करण्यात आलं. यावेळी पंजाब अँड सिंध बँकेच्या मुंबई झोनचे आंचलिक प्रबंधक सरबजीत सिंह यांनी बँकेच्या आकर्षक कर्ज योजना, बचत आणि चालू खाते यांच्या पर्यायांची माहिती दिली.
हमारे बैंक एक प्रगतिशील बैंक है. हम महाराष्ट्र में अपना ब्रांचेस का नेटवर्क बढ़ा रहे हैं, तो हमने उसी में एक जलगांव ब्रांच इस हफ्ते में ओपन किया है और अभी आज सोलापुर की ओपनिंग है. और भी काफ़ी ब्रांचें हमारी इस वित्तीय वर्ष में प्लान्ड हैं जो कि खुलेंगी. ये बैंक एक एग्रीकल्चर बेस्ड बैंक है. हमारा ज़्यादा प्रेजेंस पंजाब में है, तो एग्रीकल्चर बैंक से यहाँ पे हम टेक्सटाइल, एग्रीकल्चर और जितने भी छोटे उद्योग हैं, सभी की सेवा के लिए यहाँ पे हम अपना प्रस्तुत हुए हैं. नई शाखा खोली गई है. हम उम्मीद करते हैं कि सोलापुर वासियों को हम अच्छी सर्विस दे पाएंगे. हमारे जो डिफरेंट प्रोडक्ट्स हैं, वो हमारे ब्रांच मैनेजर साहब आपसे रूबरू करेंगे, जो हमने स्पेसिफिक हैं. हमारे यहाँ एक क्लस्टर बेस्ड अप्रोच होता है, जिसमें हम टेक्सटाइल के लिए अलग से प्रोडक्ट्स लेके आते हैं, जिसमें उनको कुछ अच्छा ब्याज दर मिलता है, अच्छी सुविधा मिलती है, कोलेट्रल कम होता है. तो ये सब स्कीम्स के साथ हम इसमें टेक्सटाइल में, आपका मिनिमम MSME में और एग्रीकल्चर में सोलापुर वासियों का पूरा सहयोग चाहेंगे और उनको अच्छी सर्विस हम देंगे.
मला या सोलापूरकरांना एक आव्हान करायचं, आव्हान करण्या एवढा मोठा नाही पण विनंती करायची आहे. राष्ट्रीयकृत बँक जरी असले तर या बँकेतला अधिकारी वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, प्रायव्हेट बँकेपेक्षा सुद्धा आपल्याला हेल्प करताना इतके मदत करतात. माझ्यासाठी माझे मिसेस ड्रायव्हर असल्यामुळे 11-11 वाजेपर्यंत बँक चालू ठेवली लोन देण्याकरता. ही कुठल्या बँकेमध्ये घडू शकत नाही. राष्ट्रीयकृत बँकेत जरी राष्ट्रीयकृत बँक असेल तर आपल्याला प्रायव्हेट बँकेपेक्षा जास्त सेवा देण्याचं काम हा अधिकारी वर्ग करतो. त्यामुळं आपण पूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं मी या बँकेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो.
पंजाबमध्ये जास्त करून ब्रँचेस आहेत आणि सबंध भारतात जवळजवळ 1600 ब्रँचेस एवढी मोठी लीड बँक आहे. आणि या बँकेची जर पाहिलं तर अद्ययावत पद्धतीने इथली सर्व सेवा सर्व्हिस देण्याचं त्यांचा अनेक वर्षापासूनची आहे आणि अनेक उद्योजकांना, व्यापाऱ्यांना निश्चितच सोलापूर एक प्रगतशील असं शहर आहे. या प्रगतिशील शहरामध्ये जे बँकेच्या मदतीने इथले व्यापार, उद्योग आणि इथले सोलापूर विकासाला त्यांना भर होईल आणि निश्चितच या नेट बँकिंग आहे आणि सर्व प्रकारच्या सोयी सुविधा या.